Good morning. काय आहे आज? वांग, बैंगन, ब्रिंजल. तर हे काढण्याकरता आपल्याला इंग्रजी अक्षर यम याचा वापर करायचा आणि इंग्रजी अक्षर यम पासून वांग काढायचं. पहा काय केलंय, यम थोडासा त्याचे पाय थोडेसे बाजूला काढले आणि इथून फक्त मोठा यू काढून त्याला जोडून दिला. तसाच वरच्या बाजूनी दुसरा यू काढून उलटा जोडून टाकला याला. कसा केला? उलटा यू जोडून टाकला याला. ठीक आहे. आणि या ठिकाणी दांडा काढला. वांग्याला काटे असतात, दांड्याला काटे आहेत. इथं एक काटा दाखवला, इकडने काटा दाखवला, इकडने काटा दाखवला. इथं सुद्धा काटे वांग्याला असतात, इकडे पण असतात, पण ते असे या पद्धतीने दिसणार नाही. मग काय करायचे, हिरवा रंग घ्यायचा, हिरवा रंग त्याच्या दांड्याला द्यायचा, या कातड्याला पण हिरवा रंग द्यायचा. ठीक आहे, ठीक आहे का? आणि जांभळा रंग घ्यायचा, जांभळा, आणि जांभळा रंग इथून खाली वांग्याला देऊन टाकायचा. झालं का वांग तयार? येईल का? काढा बरं एक मिनिटात. आणि इथं टिपके टिपके देऊन टाका, एक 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 म्हणजे काट्यांचे टिपके असतात ते आपल्याला दिसून जातील. झालं वांग तयार? चला काढा.